आपण नेहमीप्रमाणे पोह्यांवर थोडी थोडी अशी शेव भरभरून सुद्धा खाऊ शकतो आणि आपले असे डिलिशियस हेल्दी पौष्टिक पोहे तयार आहेत खायला. Friends, welcome back to my channel. I am Shilpa here. आजच्या एपिसोडमध्ये आपण पावट्याचे पोहे कसे बनवायचे ते बघणार आहोत. पोहे आपल्या सगळ्यांनाच येतात, त्यात नवीन असं काही नाही आहे. महाराष्ट्रातली ती एक स्पेशल युनिक अशी ब्रेकफास्टला खाल्ली जाणारी रेसिपी आहे. तर आज आपण ह्या हिवाळी सीझनमध्ये जेव्हा पावट्याच्या शेंगा मार्केटमध्ये कोवळ्या कोवळ्या येतात त्या घालून कसे पोहे करायचे ते बघणार आहोत. दाण्यांबरोबर टोमॅटो घातला की त्याला एक चांगली टँगी अशी टेस्ट येते. चला तर पाहूया आपण आज हे पोहे कसे करायचे. पोहे हे प्रत्येक स्टेटमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने केले जातात, वेगवेगळ्या स्टाईलने खाल्ले जातात. तसंच यामध्ये मी तुम्हाला विदर्भामध्ये पोहे कसे करतात हिवाळ्यात ते दाखवणार आहे. त्याला पोपट पोहे सुद्धा म्हणतात आणि त्यासाठी हे दाणे, पोपटाचे दाणे म्हणजे हे वालाचे दाणे आहेत. हे हिवाळा असल्यामुळे याच्या शेंगा भरपूर मार्केटमध्ये असतात आणि नेमक्यात हिवाळ्यात त्या खूप कोवळ्या पण असतात. हे या सीझनमध्ये केले जातात. पोपटी पोहे म्हणतात किंवा पोपट पोहे म्हणतात यांना. याच्याबरोबर मी एक टोमॅटो ॲड केला आहे. त्या बटाट्याच्या काचऱ्या केलेल्या आहेत. शेंगदाण्यांपेक्षा बटाट्याच्या काचऱ्या घातलेल्या जास्त आवडतात. मी अगदी दोन जणांसाठीच करते, त्यामुळे माझी क्वांटिटी कमी आहे. बाकीच्या गोष्टी सेम आहेत ज्या आपल्या पोह्यामध्ये घालायच्या असतात. नवीन शिकणाऱ्या लोकांसाठी आज ही रेसिपी आहे. पहिली गोष्ट म्हणजे पोहे कसे भिजवायचे. करता करता पोहे भिजवतात आणि त्याच्यात घालतात आणि मग ते पोहे खूप सुखे होतात, गिळताना त्रास होतो आणि ते टेस्टलेस लागतात. त्यामुळे त्यांना पोह्यांमध्ये पाणी घालून त्यांना पूर्ण भिजवून घ्यायचं आणि सगळं पाणी पोहे धुवून घ्यायचे त्याच्यामध्ये, त्या पाण्यामध्ये, आणि पूर्ण पाणी जे आहे पोह्यातलं ते काढून घ्यायचं परत एकदा. तुम्हाला दिसू शकतं की पाणी पण किती गढूळ आलेलं आहे. याच्यावरनं पोहे जे खुल्या भागात बनवले जातात त्याच्यातली सगळी अस्वच्छता पोह्यात आलेली असते. आपण हे पाणी काढून घेऊया. पोह्यामध्ये साखर आणि मीठ घालणार आहे, जेणेकरून ती प्रत्येक पोह्याला व्यवस्थित लागली जाते आणि पोहे आपले तयार होतात. तुम्ही पाहू शकता माझ्या इथे पोह्याचा मी लगदा केलेला नाही आणि अजून मी पोहे करायला सुरुवात सुद्धा केलेली नाही. मी इथे शेजारी एका भांड्यामध्ये पाणी तापत ठेवल्यात. किंचित आपण मीठ घालायचे. हे जे आपले पोपटाचे दाणे आहेत ते घालायचे आणि ह्यांना आपण चांगलं सात ते आठ मिनिटं उकळू द्यावं, म्हणजे ते प्री बॉइल्ड होतात आणि शिजतात. मग आपल्याला पोहे शिजताना ह्यांना पुन्हा शिजवायची गरज लागत नाही. माझ्या या भांड्यामध्ये पसरट भांड्यात तेल गरम करत ठेवले दोन चमचे आणि त्यात हळूहळू आपण आपल्या ज्या गोष्टी घेतल्या फोडणीसाठी त्या घालायच्या. सगळ्यात आधी मी जिरं आणि हिंग घालणार आहे.
आपण जिरं तडतडल्यावर त्यात कांदा, मिरची आणि कढीपत्ता घालायचा आहे. कांदा घालणार आहे. कांद्याचे मी उभे काप केले आहेत. पोह्यामध्ये कांद्याचे उभे काप खूप छान लागतात चवीला, बारीक पातळ कांदा चिरण्यापेक्षा. आणि आपण त्याला व्यवस्थित तेलात आता भाजून घ्यायचे. कांदा व्यवस्थित ट्रान्सलुसंट झालेला आहे. त्यात मी आता आपण ज्या बटाट्याच्या काचऱ्या केल्या होत्या घालायला त्या घालते. यातही आपल्याला थोडं किंचित मीठ घालणं गरजेचं आहे, कारण बटाटा असतो तो शिजला पाहिजे, म्हणून पोह्यात मीठ मी घालताना कमी घातलंय, कारण आपण याच्यातही मीठ घालतोय. हळद घालायची आपल्याला अजून. पॅनवर ताट ठेवून त्यावर पाणी ठेवलंय आणि याला पाच मिनिटं व्यवस्थित वाफेवर शिजवून घेणार आहे. आपले जे पावटे आहेत ते चांगले शिजत आहेत. यांना पावट्याच्या शेंगा म्हणतात. तुम्ही लक्षात असू द्या, फरसबीच्या फरसबीचे दाणे, पावट्याचे दाणे हे वेगवेगळे आहेत. बऱ्याच रेसिपीजमध्ये मी बघितलंय की लोक फरसबीचे दाणे घालतायत, घेवड्याचे दाणे घालतायत, असं नाही आहे. तर हे दाणे आपण शिजेपर्यंत व्यवस्थित उकळून घ्यायचे. यामुळे आपलं जे पुढचं काम असतं ते सोपं जातं. आपले इथे बटाटे पण शिजून झालेत, म्हणजे चांगलेच लालसर झालेत, कारण मी दुसरं काम करत असल्यामुळे लक्ष गेलं नाही. त्यात मी आता हे पोपट दाणे घालते आणि फिरवते. कांदा पण माझा चांगलाच बरिस्ता टाईप भाजला गेलेला आहे, पण काही हरकत नाही, उलट असा भाजला तर पोहे अजून चांगले लागतात चवीला. आणि याच्यामध्येच आपण आता आपले टोमॅटो पण घालणार आहोत. याच्यामध्येच या पोह्यांमध्ये टोमॅटो यासाठी घालतात कारण ह्याच्या भा दाण्यांना एक चांगली अशी उग्रट टेस्ट असते, ती निघून जावी म्हणून याच्यामध्ये टोमॅटो सुद्धा घातला जातो. आता टोमॅटो घातल्यामुळे आपण थोडं त्याला शिजवून घेऊया. मिनिटासाठी आपण झाकण ठेवून पुन्हा शिजवूया, पण जास्त वेळ ठेवू नका, कारण ऑलरेडी आपले कांदा जो आहे तो चांगलाच भाजून निघालेला आहे. हे टाकताना आपण त्यांना खोलून असं मोकळं करून टाकायचं, जेणेकरून त्याचा आतमध्ये लगदा होणार नाही. आणि एक अजून एक टीप मला सांगायची राहिली आहे. वेळ आपलं जे मिश्रण असतं, भाजी शिजवलेली असते ती ड्राय झालेलं असतं, ते जर खूप ड्राय असेल तर आपले पोहे पण ड्राय होतात. त्यामुळे त्याच्यामध्ये एखाद चमचा पाणी घातलं तुम्ही तर आपले जे पोहे असतात ते व्यवस्थित मॉइश्चर घेऊन राहतात. माझं पण इथे तसंच झालेलं आहे. पाणी कमी झाल्यामुळे कांदा वगैरे जो आहे तो खूपच ब्राऊन झाला आहे. त्यामुळे आपण पातेल्यामध्ये असं एक दोन चमचे पाणी घातलं आणि मग पोहे टाकले तर आपले पोहे बिलकुल ड्राय होत नाही.
आपले पोपट पोहे खाण्यासाठी तयार आहेत. मी त्याच्या गॅस पहिला स्विच ऑफ करणार आहे आणि वरून त्याच्यामध्ये कोथिंबीर घालणार आहे. आणि खोबरं जे आहे ते आपण सर्व करताना घातलं तरीही चालतं. ते असतात ते उगरट असतात, त्यामुळे पोह्यांमध्ये लिंबू व्यवस्थित पिळलं पाहिजे. वाव, आपले क्लासिक पोहे तयार आहेत. ह्या सीझनल गोष्टी आहेत. पावट्याच्या शेंगा या सीझनमध्ये खूप येतात आणि मुख्यतः आता कोवळ्या असतात, त्यामुळे हे पोह्यांमध्ये घातल्यावर त्यांना छान चव लागते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि त्यासाठी पाहत राहा khavayyez katta. धन्यवाद.